तुमच्यामध्ये काय?
Good morning all of you. Me Vijaya Jholekar अकोल्यावरनं आहे. गेली दोन वर्षापासून मी या वेलनेस फॅमिलीमध्ये आहे. वेलनेस फॅमिलीमध्ये येण्याचं माझं महत्वाचं असं कारण PCODचा प्रॉब्लेम आणि वाढलेलं वजन. अं, वाढलेल्या वजनामुळे लागणारा दम, धाप, जिन्याचा जिना चढताना गुडघे दुखणं, हे सगळे प्रॉब्लेम चालू झाले होते सर.
येस
त्याच्यानंतर जेव्हा वेलनेस फॅमिलीमध्ये आले सर, अं, पहिल्या दोन महिन्यामध्येच मी माझं दहा किलो वजन कमी केलं आणि दहा किलो वजन कमी केल्यानंतर आता फिट अँड फाईन आहे सर दोन वर्षापासून.
येस बघू शकता की झोळेकर मॅडम पहिल्या कशा होत्या, वाटतं का? येस. आणि आता तुम्ही समोर बघू शकता की मॅडम एक्सरसाइज खतरनाक अशी एक्सरसाइज घेतलेली. आणि बाय प्रोफेशन काय करता तुम्ही?
शेती करते सर, प्रोफेशन शेती करते.
येस, बघा, एक प्रॉपर पद्धतीने शेती करता, घर सांभाळून शेती करून आज स्वतःला त्यांनी मेंटेन केलेला. तर मॅडम, वाढलेल्या वजनामुळे काय प्रॉब्लेम होते तुम्हाला?
सर, पीसी महत्वाचा PCODचा प्रॉब्लेम होता आणि PCOD मुळे वजन वाढलं होतं, स्किन पण खराब झाली होती.
येस, तर बघू शकता की मॅडमची स्किन कशी करा आणि हे स्किन खराब झाली होती. बघ बघू शकता की हे काय म्हणतात ना ते वांगाचे डाग वगैरे, अफरीन मॅडम, तर बघू शकता की एवढा मोठा अमेझिंग असा चेंज होऊ शकतो. आहे का नाही जादू?
येस सर, जादूच आहे न्यूट्रिशन मध्ये आपल्या.
येस, तर एवढा अमेझिंग असा चेंज आहे आणि हे सातत्य ठेवल्यामुळे, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये जर सातत्य असेल, तुमचं काम असू द्या, तुमचं प- कुठलीही गोष्ट असू द्या, तर नक्कीच मला असं वाटतं की प्रत्येक जण छान पद्धतीने चेंज होऊ शकतो. Yes, thank you, thank you, all the best.
Yes sir, yes sir.
बहुत ही बढिया, खूप छान आणि अमेझिंग आज एक्सरसाइज पूर्णपणे घामाची अंघोळ. Yes, thank you.
Thank you sir.